सेठानी जी मगर हुआ।
मग ह्या भाईला आता अस्तर लावू का नको, का करावं की माय. हॅलो.
हॅलो बोला.
हा आओ पिले आंटी, तुम्ही ते नेटचं झंपर दिला बघा मला शिवायला, हो काही नेटचं तसलं. हा त्याला बाहेर लावायचे कसं कसं करायचे?
आता माय बिना बाह्याच घालू का?
अहो भाई बिना भायाचं कसं म्हणणार झालं, मी अस्तर लावायचे का भाईला म्हणला लिहू.
शिवा नेटचं बघू.
होय चालते का तुमच्या अंकलला?
लावा मग माय अस्तर.
मग लावते त्याला काय अस्तर.
बिना अस्तरचं कसं वाटेल?
नाही बिना अस्तरचं बी डिझाईन डिझाईन छान दिसते, मस्त वाटते. हां बिना अस्तरचं जर शिवलं जरा मेहनत लागते, त्याच्यासाठी एक वीस रुपये एक्स्ट्रा घेणार मी तुम्हाला सांगायला आत्ताच.
होय का?
हां वीस रुपये एक्स्ट्रा द्यायचं. मग अर्जंटमध्ये मला लाव की अजून मग सगळे टोटल मिळून शंभर रुपये एक्स्ट्रा द्यायचं झंपराला. हां देते उद्याच्या लग्नाला. ठेवा. किती दिवस झालं मा ह्या बाईनं उद्दारी दिली नाही माझी, एवढी मोठी उद्दारी ठेवली गो माय, नाही तर काय. हॅलो आग लावे वहिनी का?
हा बोला की.
हा आग लावल्यापासून पुरसूद असलं तर आम्हाला फोन करता नेलो की जंपर आता.
काय झालं माय, आज का बोलला लाव, काय झालं?
काय झालं का का झालं? दोन हजार रुपये उधारी आहे, का देणार?
देते की माय तुमचे पैसे घेऊन पळून चालू का?
मा झंपर घेताना तर किती गोड बोलाव. हा द्या द्या लवकर द्या, असं करा तसं करा, चटमणे देते पैसे देते ती, आणि तिकडे घेऊन गेला तर तिकडेच गेला माय, तोंड सुद्धा दाखवी ना. मग झंपर तर लेवतच असेल की अंगात, असं थोडंच आहे. तुम्हाला या देणार झंपराला बघून.
हा याद आहे हो, देणार आहो देणार आहो.
हा पट्टपणे द्या पाठवून. गुगल पे आहे की माझं? गुगल पे आहे, फोन पे आहे, सगळंच आहे. बर बरं ठीक आहे, तुला जे जिदी वाटेल ती द्या, कॅश द्या नाही तर गुगल पे काय द्या, द्या पटपणे पाठवून. हां ठेवती माय. झंपर तर शिवून झालं, वर्क डिझाईन ते मस्त शिवलो, भारी वाटलाले. ह्याला डोरी लावू का नको आता, कोडच आहे माय ह्याला नीट का करू की माय, डोरी लावू का नको लेसची. हां हाय तिचा फोन. हॅलो हां सुधार वहिनी का? हां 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 नाही ती तुम्ही झंपर दिलं तर बघा अर्जंटमध्ये म्हणलं वर्कवाले शिवले छान शिवलेले मस्त वाटलाले. आणि तुम्हाला सांगते मी ते डोरी लावायचे कसं कसं करायचे काही म्हणलंच नाही त्या डोरीचे. हां गोल्डन कलरची लावू, बरं बरं लावते लावते छान. खाली हां गोंडे बरं गोंडे बी करते. हां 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 बरं ऐका, त्या दोरीचे आणि त्या गोंड्याचे मिळून पन्नास रुपये एक्स्ट्रा बघा आता सांगायला, पुन्हा किरकिरण भुनभुन करायचं नाही माया, नाही तर काय. हो कमी करा सवार तुमचं कमी करा कमी करा असलं का कमी करा राहते, नाही तर काय का माय. ठीक आहे जाऊ द्या, चाळीस रुपये द्या एक्स्ट्रावाले, नाहीतर झंपराचे चाळीस देचाल तुम्ही आणून. हां हां तीनशे चाळीस रुपये टोटल. हां हां या या उद्या या घ्यायला. हां पैसे द्यायचा आणून गडबडीनं, आणि मग झंपर मिळणार गडबडीनं. हां ठेवते.
राम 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 राम. बाघा, भगवान हमेशा सच्चे आदमियों को ही मुसीबत में डालता है. सच बात है नटू काका.
हॅलो हां नीता टेलर बोलायली.
और सुंदर भैया जैसे सुंदर भैया जैसे हीरे तो बहुत कम है समाज में.
कोण? क्रांती? हां हां बोल की. कवा दिलतीस? सहा महिने झालं. कोणत्या रंगाचं आहे ग?
ग्रे. हां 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 बहुतेक का हां. नाही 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 कटिंग केली हो, तू ये दोन दिवसात आणि मी तुला का रेडी करून देते. नाही, कटिंग केली, सगळं केली, उगं जरा असं एवढंच राहिले ग, उगं एक शिलाई मारायचं, चार हुक लावायचं राहिले. हां हां याद हाय हाय मला तुझं याद कसं नसते. हां हां तू ये ये परवा दिवशी ये, हां हां चालते हो हां.
माय कवा दिले की ह्या बाईनं तर जंपर मला तर याद सुद्धा नाही. का करावं माय, सहा महिने म्हणून कसलं ग्रे कलरचा आहे माय. देवा परमेश्वरा, एकसत किती हुडकला तर सापडणार माय. कुठं गेल की माय हिचा जंपर? का तापाय जीवाला. लोकाला लवाड बोलत बसावं लागतं, एवढं शिवली आणि तेवढं शिवली म्हणून. का करावं की ग माय, कुठल्या सांदीला पडले की ग बया. डबडी डुबडी सुद्धा बघितले तर सापडणार झाले. हां, हीच आहे का की सापडलं माय, बरं झालं. हेच होतं होय, बरं झालं. देवा परमेश्वरा सापडलं. Thank you देवा, thank you.